मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन हेल्थ केअर सेक्टरचे शेअर बघणार आहोत. तर ते बघण्याआधी आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट ऑल टाईम हायला टच करून थोडंसं मायनस होऊन बंद झालेलं आपण बघू शकतो. बी एस ई सेन्सेक्स दोनशे दहा अंकानं मायनस आहे. निफ्टी फिफ्टी तेहतीस अंकानं मायनस आहे. निफ्टी बँक चारशे एकोणसत्तर अंकानं मायनस आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा प्लसमध्ये बंद झाला आहे पॉईंट छप्पन, तीनशे बारा अंकानं. त्याचबरोबर आपल्याला स्मॉल कॅपसुद्धा प्लसमध्ये बंद झालेला पाहायला मिळतोय पॉईंट चौऱ्याऐंशी, एकशे बावन्न अंकानं. तर स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे प्लसमध्ये बंद झालेले आहेत. म्हणजे ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आज स्मॉल कॅप किंवा मिड कॅप जास्त आहेत त्यांचा पोर्टफोलिओ आज प्लस असेल. माझा पोर्टफोलिओ आज मायनस होता. तुमचा कसा होता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या शेअर बाजारातील तेजीला आज अठ्ठावीस जून रोजी ब्रेक लागला. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सेन्सेक्स आणि निफ्टीने नवीन विक्रमी उच्चांक गाठला, मात्र नंतर तो घसरला आणि लाल रंगात बंद झाला. व्यापक बाजार तेजीत राहिला, त्यामुळे गुंतवणूकदार आणि गुंतवणूकदार बाजारातून सुमारे त्र्याऐंशी हजार कोटी रुपये कमविण्यात यशस्वी झाले. म्हणजे ज्यांच्याकडे स्मॉल कॅप आणि मिड कॅप होते त्यांचा पोर्टफोलिओ आज प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये दोन प्रश्न आपण घेणार आहोत. तर इथं नाव बघू शकता, अर्णव असं नाव आहे. सर, हेल्थकेअरचा रेनबो चिल्ड्रन हेल्थकेअर कसा वाटतो, बाईंग लेवल सांगा. हा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर हा एक प्रश्न आहे अमरदीप उघाडे सरांचा किंवा उघडे सरांचा. सर, शंकाचे निरसन चांगले करतात, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, धन्यवाद सर, ही ईश्वरचरणी प्रार्थना. सर, मी रेमिडियम लाईफ केअरबद्दल माहिती द्यावी. तर हे दोन आपण बघणार आहोत. त्याबरोबर अजून दुसरा एक हेल्थ केअरचा, असे तीन शेअर आज आपण ह्याच्यामध्ये चर्चा करू. तर पहिला आहे रेनबो चिल्ड्रन मेडिकेअर, बाराशे बावन्नवर ट्रेड करत आहे. आज पॉईंट पासष्ट टक्के मायनस झाला आहे. रेनबो चिल्ड्रन्स मेडिकेअर लिमिटेड ही भारतातील बहुविशेषता बालरोग, प्रसूती आणि स्त्रीरोग रुग्णालय साखळी चालवते. कंपनी नवजात आणि बालरोग गहन काळजी, बालरोग बहुविशेषता सेवा, बालरोग चतुर्थांश काळजी, प्रसूती आणि स्त्रीरोग यासारख्या सेवांची विस्तृत श्रेणी ऑफर करते व सहा शहरामध्ये पसरलेल्या सोळा रुग्णालयासह ही देशातील सर्वात मोठी बाल रुग्णालय साखळी आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर बारा हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते आणि पी जर पाहिला तर अठ्ठावन्न पॉईंट सहाचा पी आहे. आर ओ सी एकोणीस पॉईंट तीन आहे, आर ओ ई अठरा पॉईंट सात आहे, फेस व्हॅल्यू दहाची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ दोन पॉईंट चौऱ्याण्णवची आहे. प्रमोटर होल्डिंग जवळपास एक पन्नास टक्के आहे.
ई पी एस बघू शकता, म्हणजे प्रॉफिट कसं वाढवलं आहे कंपनीनं. ई पी एस इथपर्यंत चांगले वाढलेत, पण इथून काही क्वार्टर हे एका रेषेमध्ये आपल्याला चालत असलेले पाहायला मिळतात. मिडियम पी एकावन्नचा आहे. मिडियम पीच्या वर कंपनी जवळपास अठ्ठावन्नच्या आसपास ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स बघू शकतो. एकशे बावीस करोडचे सेल्स आहेत, बाराशे सत्त्याण्णवपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट पाच करोडचं हे दोनशे अठरा करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं डबल डिजिट दिसते, म्हणजे चांगली आहे. चालू वर्षामध्ये सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला सिंगल डिजिट दिसते, पण एका वर्षाचं सोडून देऊ शकतो आपण. पण मागच्या वर्षामध्ये तर सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आणि चांगली आहे. म्हणून आपल्याला इथं सी ए जी आर पण कंपनी निदान कमीत कमी सव्वीसचा सी ए जी आर ही बनवून देऊ शकते. सव्वीसचा सी ए जी आर दिला तरी एका लाखाचे दहा वर्षात दहा लाख म्हणजे दहा पट पैसा ही कंपनी करू शकते. एका वर्षाचे सी ए जी आर एकोणतीस टक्क्याचे आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. रिझर्व्ह जर बघितलं तर अकराशे सत्तावन्न करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सातशे पासष्ट करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज पण कंपनीवर जास्त नाही. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर वीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतं. इथं बघू शकता वीस टक्के डिस्काउंट आहे, म्हणजे आपण गुंतवणूक सुरू करू शकतो. चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टवर आहे जवळपास, इथं बघू शकता बाराशे एक्कावन्नवर आहे आणि बाराशे वीस तीसच्या आसपास सपोर्ट हा कंपनीचा आहे. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता, कंपनीनं वारंवार हा सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर सध्या कंपनी सपोर्टवरच आहे असं म्हणायला हरकत नाही आणि सपोर्टवरून थोडी वर जाते, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली अशी ही कंपनी चालत आहे. तर सपोर्टवर बाईंग केली तर पुन्हा ही जवळपास सोळाशेपर्यंत जाऊ शकते. कंपनी चांगली आहे, ह्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर आहे रेमिडियम लाईफ केअर, साठ रुपये दहा पैशावर ही ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त सहाशे सहा करोड असलेलं आपल्याला पाहायला मिळते. माय आणि पी जर पाहिला तर अठरा पॉईंट सहाचा आहे, आर ओ सी नव्याण्णव पॉईंट पाच, आर ओ ई एकशे तेवीस आणि फेस व्हॅल्यू एकची पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ पाचशे तीनची आहे, प्रमोटर होल्डिंग एक पॉईंट अकरा. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर R O C, R O E आणि प्रॉफिट ग्रोथ हे एकदम जबरदस्त पाहायला मिळतात, पण प्रमोटर होल्डिंग फक्त एक पॉईंट अकरा असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. पुढं बघू काय झालंय तर तर इथं बघा कंपनीचे प्रॉफिट जवळपास इथून इथपर्यंत काहीही जनरेट नव्हते, एकदम कमी होते. अचानक प्रॉफिट वाढलेले आपण इथं बघू शकतो. हा एक मागचा एक क्वार्टर आणि हा एक क्वार्टर प्रॉफिट वाढलेले आहेत कंपनीचे, म्हणून आपल्याला इथं वर जी प्रॉफिट ग्रोथ दिसायला लागली ती आपल्याला इथं जास्त दिसते. त्याच्यामुळेच R O C R O E सुद्धा आपल्याला जास्त पाहायला मिळते.
इथं बघा, हिचे सेल जर पाहिले आपण तर सेल जर दोन हजार सहा एक करोड, एक करोड, दोन चार एक झिरो झिरो तीन, म्हणजे दोन हजार वीसपर्यंत जर पाहिलं तर सेल्स हे काहीही नव्हते, म्हणजे ज्या रेंजमध्ये होते त्याच रेंजमध्ये चालत होते. पण एकवीसला नव्वद, पाचशे पाच, पाचशे दहा आणि डायरेक्ट चार हजार. यामुळं काय झालं, आपल्याला तिथं सेल्स हे कंपनीचे जास्त असल्यामुळं प्रॉफिट पण तसंच वाढलेलं पाहायला मिळते. इथं बघू शकता नेट प्रॉफिट झिरो झिरो एक zero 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 zero. हे प्रॉफिट तर मागच्या तुम्ही इथं बघू शकता की मागच्या एकवीसपर्यंत, इथं बघा हे एकवीस आहे आणि एकवीसपर्यंत प्रॉफिट हे आपल्याला झिरो दिसते. बावीसला एक झालं, नंतर पाच आणि डायरेक्ट तेहतीस. त्यामुळे सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला ट्रिपल डिजिट पाहायला मिळते. मागच्या पाच वर्षामध्ये जर पाहिलं तर sales growth profit growth triple digit आहे आणि शेअर पण पाच वर्षात एकशे त्रेचाळीस टक्के, तीन वर्षाचा एकशे चोपन्न टक्के आणि चालू वर्षामध्ये मायनस साठ टक्के पाहायला मिळते. तर पुढं बघू आता रिझर्व्ह जर बघितलं कंपनीचं तर तेहतीस करोडचं आहे. कर्ज हे निश्चितच जास्त असणार आहे, कर्ज जास्त आहे. इथं शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये जर आपण बघितलं तर आठ टक्क्याची होल्डिंग होती जून एकवीसला, ती कमी होऊन एक टक्का एक पॉईंट अकरा आलेली आहे आणि इथपर्यंत तीच आहे आणि पूर्ण पब्लिक इथं भरलेली आपण बघू शकतो. म्हणजे पब्लिकच्याच हातात हा शेअर आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही रिस्की कंपनी आहे. चार्टमध्ये जरी पाहिलं तर जवळपास इथं कंपनी एक दहा रुपयाच्या आसपास असलेली कंपनी डायरेक्ट एकशे साठ सत्तर रुपयापर्यंत जाते, ऐंशी रुपयापर्यंत जाते, इथं बघू शकता. आणि किती पट झाली तर कंपनी अठराशे म्हणजे अठरा पट कंपनी झालेली आहे. दहा रुपयाची कंपनी एकशे ऐंशी रुपयापर्यंत गेली, पण तिथून पण कंपनी आता खाली पडत आहे. म्हणजे कंपनी पळवायची आणि पुन्हा खाली आणायची, कारण पब्लिकमध्येच हे लोक बसलेले असतात जे कंपनीला पळवतात, व्हिडिओ बनवतात की ही कंपनी घ्या आणि त्याच्यानंतर आपण अडकून बसतो आणि आपला पैसा जातो. तर ही रिस्की कंपनी आहे. पुढं ही प्रॉफिट देईल किंवा नाही देईल हे हे मला म्हणायचं नाही, मला फक्त हे म्हणायचं आहे की रिस्की कंपनीमध्ये आपला पैसा लावला तर आपला पैसा धोक्यात येऊ शकतो. तर अशा कंपनीपासून वाचलं पाहिजे. तर ही कंपनी रिस्की आहे. तुम्हाला जर वाटत असेल ह्याच्यामध्ये पैसा बनतोय तर तुम्ही ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. शेवटी निर्णय तुमचा आहे. त्याच्यानंतर पुढची कंपनी आहे नारायणा हृदयालय. बाराशे पाचवर ही ट्रेड करत आहे. पॉईंट चौतीस टक्के आज वाढलेली आपण बघू शकतो.
चोवीस हजार सहाशे सतरा करोडचं मार्केट कॅप आहे, एकतीसचा पी आहे. त्या मागच्या दोन्ही कंपनीपेक्षा हिचा पी आपल्याला इथं कमी पाहायला मिळतोय. सव्वीसचा R O C R O E एकतीसचा आहे. फेस व्हॅल्यू दहाची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होईल. जवळपास बत्तीसची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि त्रेसष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. त्या दोन्ही कंपनीपेक्षा तुम्ही इथं बघू शकता ई पी एस एकदम चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या कंपनी अडतीस पॉईंट सातचा मिडियन पी आहे. मिडियन पीच्या कंपनी इथं खाली ट्रेड करत आहे आणि एकदम ह्या लेवलला आपण जर कंपनीला खरेदी केलं तर पैसा बनवून देऊ शकते, कारण ही डिस्काउंटमध्ये कंपनी मिळत आहे. अंडर व्हॅल्यूड म्हणून ह्या कंपनीला आपण म्हणू शकतो. सेल्स जर बघितले तर आठशे एकोणचाळीस करोडचे सेल्स आहेत, ते पाच हजार करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट चोवीस करोडचं ते सातशे नव्वद करोडपर्यंत आलेलं आपण इथं बघू शकतो. म्हणजे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आणि चांगली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि गुंतवणूकदारालाही पाच वर्षामध्ये अडतीस टक्के, तीन वर्षामध्ये छत्तीस टक्के आणि चालू वर्षामध्ये बावीस टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिला आहे. म्हणजे गुंतवणूकदारालाही कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आपल्याला इथं पाहायला मिळते. रिझर्व्ह जर पाहिलं तर सव्वीसशे एकोणऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर सोळाशे सत्तावीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर हा रेजिस्टन्स होता, तो सपोर्टचं काम करतोय. सपोर्टवर अकराशे तीस चाळीसच्या आसपास हा सपोर्ट आहे. सध्या कंपनी बाराशे दोनवर ट्रेड करत आहे. कंपनी तुम्हाला घ्यायचीच असेल तर सध्याही तुम्ही घेऊ शकता. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर जेव्हा अकराशे चाळीस किंवा साडे अकराशेपर्यंत येईल तर आपल्याला वीस टक्क्याचं डिस्काउंट मिळेल. सध्या थोडंसं कमी पंधरा टक्क्याच्या आसपास डिस्काउंट आहे, पण ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. सध्याही जर बघायचं झालं तर हा बाराशेचा सपोर्ट कंपनी घेते असं म्हणायला हरकत नाही, कारण हाही सपोर्ट होऊ शकतो जो की इथं बाराशेचा आहे. तर सध्या बाराशेच्या सपोर्टवर आहे. साडे अकराशेवर आली तर साडे अकराशेवर खरेदी करू शकता. सध्या एक लॉट लावू शकता. साडे अकराशेवर आल्यावर पुन्हा दुसरा लॉट तुम्ही लावू शकता. कंपनी चांगली आहे, चांगला पैसाही बनवून देऊ शकते. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, अभ्यास म्हणून ह्या तिन्ही कंपन्या चर्चा केलेली आहे. त्यामध्ये दोन कंपन्या तुमच्याच प्रश्नाच्या होत्या. ही कंपनी त्याच्यामध्ये जर आम्हाला चांगली वाटली म्हणून ही कंपनी मी सांगितलेली आहे. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून निर्णय घ्यावा. खरेदी विक्रीचा निर्णय हा तुमचा स्वतःचा असला पाहिजे आणि नुकसान आणि फायदा हे तुमचं स्वतःचा असणार आहे, तर ते हे लक्षात ठेवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.